नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पनीर लबाबदार तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. एक कांदा मीडियम साईजचा, लसूण पाच सहा पाकळ्या आणि काश्मीरी मिरची, तमालपत्र आणि दोन लवंगा, दोन मिरी हे तेलामध्ये कांदा लसूण सगळं फ्राय करून शिजवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सिमला मिर्च चॉप करून घेतलेली आहे. कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवूया. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एक दोन चमचे. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आणि आता आपण पनीरचे क्यूब चौकोनी तयार करून घेतलेले आहे. आता हे पनीर आपण तळून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून छान असं क्रिस्पी करून घेणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मी छान अशा पनीरच्या रेसिपी टिप्स सांगणार आहेत. पनीर छान भाजी होण्यासाठी ज्या महत्त्वाच्या टीप आहेत त्या सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यानंतर आपण हे पनीर छान असं क्रिस्पी तळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कच्चंही घालू शकता, पण आमच्याकडे तळलेलं आवडतं, त्यामुळे हे पनीर मी असं दोन्ही साईडनी क्रिस्पी करून घेणार आहे. छान असं एक पाच मिनिट आपण हे पनीर तळून घेऊयात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि ही पनीरची रेसिपी नक्की करून बघा. पनीर छान असं क्रिस्पी होतं आणि नंतर त्यामुळे भाजीत टाकल्यावरती अगदी आतून अगदी स्पॉन्जी स्पॉन्जी लागतं. अशा पद्धतीने पनीर केल्यामुळे ही महत्त्वाची टीप आहे की पनीर जर आपण असं कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून तळून घेतलं तर पनीरच्या आतपर्यंत मसाला ग्रेव्ही जाते व पनीर इतकं स्पॉन्जी लागतं छान खायला पण आणि क्रिस्पी पण लागतं. त्यामुळे पनीर हे तळून घ्यायचं आणि त्याचा कच्चेपणाही लागत नाही आणि शिजवा शिजायलाही फार वेळ लागत नाही. अगदी टाकलं की लगेचच ते छान असं फुलून येतं. त्यामुळे मी पनीर हे तळून घेतलेलं आहे. कांदा आता हा पाच मिनिट आपण हा छान असा ट्रान्सपरंट गुलाबी रंगावर होईपर्यंत आपण हा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, छान असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. एक दोन तीन मिनिटं कांदा परततोय तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सारखं हलवत राहायचं म्हणजे कांदा खाली करपत नाही.
त्यानंतर कांदा परतून झालेला आहे. तर आता ही बारीक चॉप केलेली सिमला मिरची आपण घालायची आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला आहे आणि सिमला मिर्च पण खूप बारीक चॉप करून घ्यायची आहे, घालून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही बारीक चिराल, ही दुसरी टीप, भाजी कांदा तेवढा छान असा ग्रेव्हीमध्ये परतला जातो व छान असा म्हणजे असं दाताखाली छान लागतो आणि ग्रेव्ही पण छान होते त्याची तयार. म्हणून भाज्या छान अशा बारीक चॉप करून घ्यायच्या. आता टोमॅटोही बारीक चॉप करून घेतलेले आहे चॉपरमध्ये, तोही घालून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटं छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व भाज्यांचा कच्चेपणा आपला कमी होईल व भाज्या चांगल्या खमंग परतल्या जातील. हळद घातलेली आहे पाव चमचा, काश्मीरी लाल मिर्च अर्धा चमचा, paneer masala एक चमचा, गरम मसाला पाव चमचा, धने जिरे पावडर एक चमचा. हे सर्व मसाले घालून झालेले आहेत. आता पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता मसाला छान असा खमंग परतलेला आहे, वास पण छान येतोय. आता ही कांदा, लसूण, टोमॅटो आणि काजूची पेस्ट आपण मगाशी भाजून घेतलेली ती घालून घ्यायची आहे. तिसरी टीप आहे की सर्व मसाले आपण भाजून घेतलेले आहे, त्यामुळे परतायला अजिबात जास्त वेळ लागणार नाही. खमंग असे भाजलेले होते. आता हे पुन्हा आपण ह्या कांदा मिरचीच्या वा ह्याच्यामध्ये घालून घेऊया वाटणामध्ये आणि तेलामध्ये एक दोन तीन मिनिटं छान असा फ्राय करून घेऊया. अतिशय क्रीमी आणि मलाईदार ही भाजी लागते, अगदी हॉटेलसारखी. आणि यात आपण वरनं बटर पण घालायचं आहे, म्हणजे अगदी हॉटेलसारखी भाजी आपली तयार झालेली आहे. यात तुम्ही मटारसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनिटं छान असं भाजीला शिजू द्यायचं.
वरून कोथिंबीर घातलेली आहे. भाजी आपली छान अशी ग्रेव्ही शिजलेली आहे आणि शिज ग्रेव्ही छान शिजल्यानंतर आपण हे पनीर घालायचं. अगदी दोनच मिनिटं फक्त वाफवून घ्यायचं. पनीर जास्त शिजवायला लागत नाही तळल्यामुळे. ही एक महत्त्वाची टीप आहे आणि अतिशय स्पॉन्जी लागतं. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा आपली पनीर लब लबाबदार ही भाजी तयार झालेली आहे. फक्त दोनच मिनटं आपण भाजी शिजून घेतलेली आहे पनीर घातल्यानंतर. आणि ही फुलके आणि जिरा राईसबरोबर इतकी छान लागते. वरून तुम्ही बटर, भरपूर कोथिंबीर पण घालू शकता. पनीर तर अगदी चमच्याने खा नुसतं खावं असं इतकं टेस्ट छान लागते. आणि कसं.